रामकृष्ण हरी माऊली. की आषाढी वारीच्या अंतर्गत जे काही आषाढी वारी अंतर्गत जाणारे भाविक असतील या भाविकांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक मदतीचा जी आर हा राज्य शासनाच्या माध्यमातून प्रविष्ट करण्यात आलेला आहे. या जी आर अंतर्गत जे काही भाविक असतील त्यांना नैसर्गिक मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना एक सानुग्रह अनुदान हा त्यांना देण्यात येणार आहे. तर या अंतर्गत या जी आरची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जी आर पाहत असाल की श्री क्षेत्र पंढरपूर येथे वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांसाठी विठ्ठल रखुमाई वारकरी योजना दोन हजार पंचवीस राबवण्याअंतर्गत एक चांगला निर्णय हा राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, की महसूल व वन विभाग याच्या अंतर्गत दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस अंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे किंवा हा जो काही जी आर आहे तो प्रकाशित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जी काही महत्त्वाची माहिती असेल आपण ती पाहणार आहोत की महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या पंढरपूर येथील वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांकरिता आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत जो काही एखादा भाविक असेल त्यांना नैसर्गिक मृत्यू किंवा या व्यतिरिक्त तसेच आत्महत्या किंवा विषबाधा, खून वगळून केवळ अपघाताने जर अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या अथवा जखमी झालेल्या वारकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्यू झाल्यास मृत व्यक्तीच्या वारसदारांना राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना एक आर्थिक मदत देण्याकरिता हा जी आर प्रविष्ट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासन निर्णय काय आहे आपण ते पाहणार आहोत की आषाढी वारी अंतर्गत म्हणजे आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत दिनांक सोळा जून ते दहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत जर अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या अथवा जखमी झालेल्या वारकऱ्यासाठी शासन निर्णय अंतर्गत एक मदतीचा हात किंवा मदत ही राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येईल. खाली तपशीलसुद्धा देण्यात आलेला आहे, कशा प्रकारची मदत दिली जाणार आहे त्याचीसुद्धा इथे माहिती देण्यात आलेली आहे. आपण ते सुद्धा पाहणार आहोत की नंबर एक मध्ये पाहत असाल की अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या निकटच्या वारसदारास चार लाख रुपये हे देण्यात येणार आहेत. तसेच नंबर दोनमध्ये वारीदरम्यान अपंगत्व आलेल्या वारकऱ्यांना चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये एवढी मदत ही राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात येईल. त्याच्यानंतर साठ टक्क्याहून अधिक अपंगत्व आल्यास दोन लाख पन्नास हजार रुपये एवढं मदत हे राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
त्याच्यानंतर नंबर तिसरा ऑप्शन आहे, एका आठवड्यापेक्षा अधिक कालावधीसाठी जर इस्पितळात दाखल झाल्यास सोळा हजार रुपये देण्यात येईल किंवा एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीकरिता दाखल झाल्यास पाच हजार चारशे रुपये हे राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर याच अंतर्गत मित्रांनो, जे काही संबंधित तहसीलदार असतील त्यांनी या अंतर्गत यांचे प्रमाणपत्र दाव्याच्या अर्जासोबत जोडणे हे आवश्यक राहणार आहे व सर्व तहसीलदार यांनी संबंधित वारकरी आषाढी वारी दोन हजार पंचवीसकरिता गेल्याची खात्री करून तशा स्वरूपाचे प्रमाणपत्र मागणीनुसार संबंधित वारकरी अथवा त्यांचे वारसदार यांना हे निर्गमित करण्यात येतील, अशा प्रकारची माहितीसुद्धा या जी आर अंतर्गत देण्यात आलेली आहे. या अंतर्गत तुम्हाला कुठे अर्ज करायचा असेल, जर एखादा भाविक हा मृत्यू पावला किंवा नैसर्गिक त्यांना काही अडचण येत असेल तर याकरिता संबंधित वारकरी याच्या वारसाने जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करणे हे आवश्यक असणार आहे राहील. राज्य शासनाकडून याकरिता देण्यात येणारी मदत ही संबंधितांना मंजूर करून वितरित करण्याकरिता जिल्हाधिकारी यांना प्राधिकृत हे करण्यात येत आहे. तसेच सर्व जिल्हाधिकारी यांनी या योजनेअंतर्गत सानुग्रह अनुदानाची मागणी करण्याचा अर्ज आल्यास तहसीलदाराचे प्रमाणपत्र किंवा मृत्यू किंवा वैद्यकीय प्रमाणपत्र पडताळणी करून अपघातीग्रस्त वारकऱ्यांना या अंतर्गत लाभ हा दिला जाईल, अशा प्रकारची माहितीसुद्धा या जी आर अंतर्गत प्रविष्ट करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर याच अंतर्गत जो काही हा महत्त्वाचा जी आर आहे की आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत दिनांक सोळा जून ते दोन हजार दहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधी समाप्तीनंतर संबंधित जिल्हाधिकारी यांनी आपल्या जिल्ह्यातील मदतीचा अहवाल व तपशील शासनाचा शासनास दिनांक तीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचा आहे. तर मित्रांनो, या वारी अंतर्गत एखादा भाविक हा मृत्यू पावलेला असेल किंवा अपंगत्व आला असेल तर राज्य शासनाच्या माध्यमातून एक चांगली मदत ही त्या भाविकाला त्याच्या वारसदारांना करण्यात येईल, अशा प्रकारचा जी आर हा प्रविष्ट करण्यात आलेला आहे. जे काही संबंधित जिल्हाधिकारी असतील त्यांच्याकडे तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या अंतर्गत अर्ज करायचा आहे. ते जिल्हाधिकारी तुम्हाला त्याच माध्यमातून अर्ज करून वारसदारांना त्याचा लाभ हा मिळवून देतील. तर अशा प्रकारचा एक महत्त्वाचा जी आर हा राज्य शासनाच्या माध्यमातून प्रविष्ट करण्यात आलेला आहे की जे काही भाविक असतील, आषाढी वारीला जाणारे भाविक असतील, त्यांना नैसर्गिक मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास त्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून एक चांगलं सानुग्रह हे देण्यात येईल, अशा प्रकारचा एक महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून प्रविष्ट करण्यात आलेला आहे. तर या अंतर्गत एक महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहोत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की नातेवाईकांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.